ठाण्यातल्या सिनेगॉग चौकात असलेल्या ज्यू धर्मियांचं प्रार्थना स्थळात बॉम्ब ठेवल्याची माहिती हाती आलेली आहे. प्रार्थना स्थळाला त्या ठिकाणी अज्ञात मेलद्वारे ही माहिती देण्यात आली. त्यानंतर पोलीस यंत्रणा सज्ज झालेली आहे. बॉम्ब शोधक पथक दाखल झालेलं आहे. ठाणे पोलिसांनी आसपासचे सर्वच रस्ते वाहतुकीसाठी बंद केलेले आहेत. आता ठाणे पोलीस आणि बॉम्ब शोधक पथकाकडून या ठिकाणी शोध घेतला जातोय. घटनास्थळी पोलिसांचा मोठा बंदोबस्तही ठेवण्यात आलेला आहे. ठाण्यातल्या सिनेगॉग चौकात बॉम्ब ठेवल्याची माहिती समोर आलेली होती. अज्ञात मेलवरून ही माहिती आलेली होती. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून घेऊया. कपिल, हा सगळा प्रकार उघड कधी झाला आणि आत्ताचे अपडेट्स काय?
नक्कीच स्थानिक पोलीस स्टेशन आहे ठाणे नौपाडा पोलीस स्टेशन, त्यांना एक अज्ञात इस्माकडनं मेल आला होता का ज्यू धर्मियांचं जे प्रार्थनास्थळ आहे त्या परिसरामध्ये आम्ही बॉम्ब ठेवलेला आहे असा एक मेल आलेला आहे. आणि ह्या मेल नंतर पोलीस सतर्क झालेले आहे. त्या पूर्ण ते प्रार्थनास्थळ खाली करण्यात आलेलं आहे. त्याचे तिथे डॉग स्क्वॉड पोहोचलेला आहे. तो पूर्ण चौक पूर्ण बंद करण्यात आलेला आहे. तिथली वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. स्वतः डीसीपी तिथे स्वतः स्पॉटवरती आहेत आणि तो पुन्हा रस्ता बंद करून त्याची आता छाननी सुरू केलेली आहे. डॉग स्क्वॉड आहे आणि प्रत्येक ठिकाणी डॉग स्क्वॉड शोध घेत आहे आणि जो नाकाबंदी करण्यात आलेली आहे, पूर्ण जे वाहतूक आहे ती पूर्ण बंद करण्यात आलेली आहे. आणि ह्या सर्व शहानिशा झाल्यानंतर मग तो मेल कोणाद्वारे आला होता त्या मेलचीही शहानिशा करण्यासाठी एक टीम सायबर क्राईमची काम करत आहे. त्यामुळे काही वेळातच हा मेल कोणी केला होता हे समोर येणार आहे.
नक्कीच. जूनच्या प्रार्थना स्थळात बॉम्ब ठेवल्याची माहिती आलेली होती, तर त्या प्रार्थना स्थळात त्यावेळेला किंवा आता या सकाळच्या वेळेला नेमकं कोण कोण होतं, किती माणसं त्या ठिकाणी उपस्थित होती, त्याबाबतची काही माहिती आलेली आहे का? आत्ता नेमकं त्या प्रार्थना स्थळात कोण आहे आतमध्ये? बॉम्ब शोधक पथक तर पोहोचलेलं असेलच. निश्चितच तुमच्याकडनं कपिल राऊत या सगळ्याचे अपडेट्स घेत राहणार आहोतच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.